माझे नाव सुनील दशरथ घुले, राहणार कोठे खुर्द, तालुका संगमनेर. आम्ही ह्या वर्षी या एक्सप्रेस येलो या व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये विजय भालके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 15-15 नायट्रोशूट, टॉपकॅल हे असं टप्प्याटप्प्याने दिल्यामुळं झाडांची ग्रोथ चांगली झाली, झाडाच्या काडीची साईज चांगली झाली, कळीचा स्ट्रोक चांगला मिळाला, पानांची रुंदी वगैरे सगळं असं म्हणजे भारी हे भेटलंय. आणि लागवड 9 डिसेंबरची, 9 डिसेंबर 2024ची आणि आता 14 जानेवारी 2025, म्हणजे 35 दिवसामध्ये या प्लॉटची ग्रोथ वगैरे एकदम भारी क्वालिटीची तयार झालेली. याच्याप्रमाणे थ्रिप्स कंट्रोलमध्ये, करपा कंट्रोलमध्ये.
म्हणजे हे न्यूट्रिशन वापरल्यामुळे तुम्हाला
हे न्यूट्रिशनचा फरक झालेला आहे याच्यात.
fertinagro प्रोडक्ट वापरल्यामुळे.
फर्टिनेट तर चांगला रिझल्ट आहे त्यांचा. आणि झाडाची ग्रोथ वगैरे, झाडाची हाईट सगळं म्हणजे असं एकदम टॉप लेवलचं झालेलं आहे.